गाडीवर जसा वडापाव मिळतो ना, त्याच चवीचा वडापाव आपण आज बनवणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. एक कप दाबून भरलेलं असं बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेतलं आहे, थोडीशी हळद ॲड करायची आहे आणि याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी ॲड करायचं आहे. पाणी सुरुवातीला कमी घाला आणि याला छान मिक्स करून घ्या. पहिले घट्टच ठेवा, म्हणजे अशाच केल्यामुळे आपलं जे बेसन आहे त्याच्यामध्ये गुठळ्या होत नाही. आता बघा पुन्हा थोडं ॲड केलं आणि पुन्हा ते मिक्स केलं. आता बऱ्यापैकी गुठळ्या मुडल्या आहेत. आता लागेल तेवढं पाणी ॲड करून याला असं पाच मिनटं कंटिन्यू फेटत आपल्याला हे बेसन हलकं करून घ्यायचं आहे. याच्याने छान एरिएशन होतं आणि वडापावचं जे वडा आहे तो छान क्रिस्पी होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या कन्सिस्टन्सीचं बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. आता हे झाकून पाच मिनटं आपण बाजूला ठेवूयात. आता वड्यांसाठी लागणारं सारण बनवूया. तर त्या मसाल्यामध्ये दोन तीन पाकळ्या लसणाच्या, एक हिरवी मिरची, एक चमचा धने आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. याला आपण जाडसर दळून घेतलं आहे. एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण तो मसाला टाकून घेतला. मसाला दोनच मिनटं परतायचा, जास्त नाही, नाही तर तो जळेल. आणि त्याच्यामध्ये चार मीडियम बटाटे घेतलेले आहेत, ते कुस्करून घेतलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. कढीपत्ता आपण ॲड करूया आणि याला छान आपण मिक्स करून घेणार आहोत. आता हळद जी आहे ती तेलात न घालता सगळं बटाटा छान मिक्स झाल्यावर वरनं घालायची आहे. कढीपत्तासुद्धा फोडणीत न घालता वरनंच घालायचा आहे. आता हळद मिक्स करून घेऊयात. हळद अगदी चुटकीभर हळद घ्यायची, जास्त नाही, नाहीतर त्या बटाटेवड्यांना हळदीची चव जास्त येते. हळद छान मिक्स झाल्यानंतर आणि बटाटेवड्याचं सारण शिजल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस आणि कोथिंबीर ॲड केली. आता गॅस बंद करूया आणि आता हे सारण आपण थंड करूया. सारण थंड होतो तोवर आपल्याला चटणी तयार करायची. तर ल लसूणची जी लाल चटणी असते ना, त्याच्यासाठी जे आपण बॅटर रेडी केलं होतं बेसनचं, ते अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं. म्हणजे जे वडापावचे एक्स्ट्रा जे उरलेलं असतं ना, त्याच्यापासून चटणी तयार केली जाते. तर हे छान कुरकुरीत असे छोटे छोटे आपल्याला भजे तळून घ्यायचे आहेत आणि हे तळल्यानंतर आपण बाजूला काढूया. हे केल्यामुळे चटणी अगदी चविष्ट होते. आता आपण ह्याच तेलामध्ये ना मिरच्या पण तळून घेणार आहोत. वडापावसोबत मिरची पण छान लागते आणि लाल सुकी चटणी, खूप जण स्पेशली लाल सुकी चटणीसाठी वडापाव घेतात. आता आपण काय करूया, आपण जे भजे तळले होते ना ते आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया.
त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत लाल तिखट, चवीनुसार किती तिखट हवं, थोडेसे शेंगदाणे, एक चमचा शेंगदाणे घेतलेले आहेत, लसणाच्या पाकळ्या पाच ते सहा तरी घ्या निदान, कारण की त्याची चव छान येते लसूणची. थोडंसं जिरं घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता याला आपण असं जाडसर दळून घेतलेलं आहे. आपली ही चटणी तयार आहे. आता हिरवी चटणी तयार करूया. कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरची, लसूण घेतलेले आहेत दोन, आणि त्याच्यामध्ये आपण जे भजी तळून घेतले होते ना त्याचा चुरा ॲड करणार आहोत. त्याच्याऐवजी शेव ॲड केली तरी चालेल. चवीनुसार मीठ ॲड करूया आणि थोडंसं जिरं घालूया आणि याला आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. थोडं पाणी टाकून अशी पातळसर अशी चटणी तयार झालेली आहे. आता आपल्या चटण्या रेडी झालेल्या आहेत. बटाटे वड्यांचं सारणासाठी जो जो जे सारण आहे ते पण थंड झालेलं आहे. आता वडे आपण तयार करून घेतलेत, गोल वड्यांचे गोळे, ते आपण मिक्स केलेले आहे बेसनाच्या ह्याच्यात आणि आता हे आपण तळून घेऊया. तर हे जे आहेत बटाटे वडे ते सगळ्या बाजूंनी तीन ते चार मिनटं असे हवे तेवढे तेलात मावतील तेवढे तळून घ्या आणि प्रत्येक बाजूने असे चार मिनटाच्या वर लागत नाही, अगदी झटपट तळले जातात. तर अशा पद्धतीने आपण बटाटे वडे सगळे तळून घेणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाइक करायला विसरू नका, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. शेवटपर्यंत बघा म्हणजे कुठलाच पार्ट मिस नको व्हायला आणि तुमचा बटाटा वडासुद्धा एकदम परफेक्ट होईल जर तुम्ही ह्याच पद्धतीने बनवला तर. सगळे सगळे वडे जे आहेत ते चार मिनटं मी तळलेले आहेत सगळ्या बाजूंनी आणि आता आपण पाव घेणार आहोत. त्याच्यावरती जे हिरवी चटणी आहे ती लावून घेणार आहोत. त्याच्यावरती आपण बटाटा वडा जो आहे त्याचा वडा ठेवणार आहोत आणि लाल चटणी टाकूया. तर अशा पद्धतीने आपला पाव वडा जो आहे, वडापाव, तो तयार झालेला आहे. त्याच्यासोबत मिरची खूप छान लागते खायला आणि कांदा देखील खूप छान लागतो. काही ठिकाणी कांदा दिला जातो, काही ठिकाणी दिला जात नाही, पण मिरची मात्र सगळीकडे मिळत असते. तर अशाच पद्धतीने तुम्ही vadapav घरच्या घरी बनवा. हायजिनिक असतो, जास्त कष्ट पण नाही लागत आणि अगदी झटपट होतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.